आज आपण 1 किलोच्या प्रमाणात वर्षभर टिकणारे मिश्र डाळींचे सांडगे बघणार आहोत. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. आता आपण इथं सर्वप्रथम डाळीचं प्रमाण बघून घेऊया. इथं मी 2 बाऊल मटकीची डाळ घेतलेली आहे. म्हणजे हा जो बाऊल आहे त्याप्रमाणे 2 वाटी मटकीची डाळ घेतलेली आहे. म्हणजे साधारण ही अर्धा किलो मटकीची डाळ आहे. तर त्यासाठी मी इथं पाव किलो मुगाची डाळ आणि पाव किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. म्हणजे टोटल 1 किलोच्या प्रमाणात हे घेतलेलं आहे. आता ह्या सर्व डाळी आहेत त्या आपण स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. म्हणजे ह्याच्यावर जर पावडर वगैरे काय लागली असेल, घाण असेल तर ती निघून जाते. आता ह्या डाळीचं प्रमाण किंवा वाटीचं प्रमाण आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आज आपण इथं मिश्र डाळींचे हे सांडगे बघणार आहोत. हे सांडगे तुम्ही करून ठेवले तर वर्षभर तुम्हाला भाजी कोणती करायची हा प्रश्न आहे तो पडणार नाही. आता हे 2 ते 3 वेळा मी स्वच्छ धुवून त्यातलं पाणी आहे ते सर्व निथळून घातलेलं आहे. आता डाळी पूर्ण बुडतील एवढं आपल्याला ह्याच्यात पाणी घालायचं आहे. पाणी भरपूर घाला, कारण डाळी जसं भिजतील तसं ते पाणी ॲब्सॉर्ब करून घेतात. आता हे आपल्याला कमीत कमी 8 ते 9 तास भिजत घालायचे आहेत किंवा तुम्ही रात्री भिजत घातला तरी पण चालेल. आता हे मी रात्रभर भिजत घालणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण बघूया. आता इथं दुसऱ्या दिवशी सकाळी बघतो तर सर्व डाळी ह्या छान फुलल्या गेलेल्या आहेत. कमीत कमी 8 तास झालेले आहेत. सर्व डाळी छान भिजल्या गेलेल्या आहेत. आता ह्यातलं आपल्याला पाणी निथळून मिक्सरच्या बाउलमध्ये नुसती डाळ वाटून घ्यायची आहे. जेवढं तुम्हाला पाणी नितळवता येईल तेवढं निथळून घ्यायचं आहे. आता चाळणीच्या साहाय्यानं किंवा एखाद्या चाळणीवर हे तुम्ही गाळून घेतलं तरी पण चालेल. असं माझ्याकडं झारं आहे त्यातनं हे पाणी नितळलं जातं. तर हे स्टेप बाय स्टेप आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पहिलं वाटण करताना मी एकदम बारीक वाटून घेणार आहे. आता हे वाटून घ्यायचं आहे. आता पहिलं वाटण आपण एकदम बारीक करून घेणार आहे. पेस्ट जशी करतो ना त्याप्रमाणे पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, थोडंसं मला पाणी लागलेलं आहे तर 2 ते 3 चमचे मी पाणी घालून हे वाटून घेतलेलं आहे. इथं बघू शकता हलकंसं हे पातळ मी वाटून घेतलेलं आहे. असं वाटण्याचं कारण म्हणजे आपल्याला सांडगे घालायला पटकन सांडगे घातले जातात. जर पीठ जास्त घट्ट असेल तर सांडगे लवकर घातले जाणार नाहीत. आता याप्रमाणे सर्व बॅचेस आपण वाटून घेणार आहोत. नंतरच्या बॅचेस आहेत त्या आपण वाटताना थोडंसं जाडसर वाटून घ्यायचे आहेत.
वरवरीत असतं ना त्याप्रमाणे हे वाटून घ्यायचं आहे. शेवटची बॅच वाटताना त्यात आपल्याला लसूण घालायचं आहे. इथं मी 30 ते 35 लसणाच्या पाकळ्या वाटून घेणार आहे. 1 किलोला हे योग्य प्रमाण आहे. 1 चमचा जिरे घालायचं आहे आणि हे आता आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकता सर्व वाटून झालेले आहेत डाळी आपल्या. आता ह्याच्यात आपल्याला अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, पाव चमचा हिंग आणि 1 चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घालताना जरा बेतानं घाला, कारण डाळी वाळल्यानंतर ते जराशा खारट होऊ शकतात. आणि एक मोठे वाटीभर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर परत एकदा तुम्ही चव बघून घ्या. जर तिखट मीठ काय कमी वाटत असेल तर तुम्ही ह्याच्यात ॲड केला तरी पण चालेल. तुमच्या क्वांटिटीनुसार ह्यात मसाले आहेत ते तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला एका ताटामध्ये हे सांडगे घालून घ्यायचे आहे. मी इथं हाताने सांडगे घालून घेणार आहे. तर हाताला थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि असं 5 बोटाने आपल्याला हे सांडगे घालून घ्यायचे आहेत. आता मी तुम्हाला ताटामध्ये दाखवते आणि नंतर मी हे सर्व एखाद्या प्लॅस्टिकच्या कागदावर घालून घेणार आहे. घालताना 5 बोटांना आपण घालून घ्यायचं आहे. जर पीठ हे आपल्या हाताला लागत असेल तर थोडा पाण्याचा हात लावून परत एकदा हे पीठ घेतलं तरी पण चालेल. अशाने आपल्याला हाताला पीठ लागणार नाही. याप्रमाणे आपण हे सर्व सांडगे घालून घ्यायचे आहेत. आता एका ताटात आणि बाकीचे सर्व उरलेले आहेत ते मी ह्या प्लॅस्टिकच्या कागदावर घालून घेतलेले आहेत. इथं बघू शकता अशी ही सर्व सांडगे घालून झालेले आहेत. कमीत कमी आपल्याला हे 2 ते 3 दिवस छान वाळवून घ्यायचे आहेत. अगदी कडक होऊस तोपर्यंत वाळवून घ्यायचे आहेत. इथं बघू शकता आवाज बघा कसा छान येतोय, त्यामुळे हे अगदी कडकडीत वाळले गेलेले आहेत. असे सांडगे करून ठेवले तर एखाद्या बरणीमध्ये तुम्ही वर्षभर खाऊ शकता. आणि हे 1 किलोच्या प्रमाणात आहेत. तर ह्याचं पूर्ण डिटेल्स आहे ते मी सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा. आणि अजूनही माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि वाळवणाच्या ज्या काही रेसिपी आहेत त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. Thank you.